मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता येवल्यातून आपण बातमी पाहत आहोत महाविकास आघाडीच्या मोर्चा संदर्भात. महाराष्ट्राला काळीमा फासणाऱ्या घटनांविरोधात महाविकास आघाडीच्या वतीनं येवल्यात काळ्या फिती लावून मूक मोर्चा काढण्यात आला. महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्र बंदची हाक पुकारण्यात आली होती. मात्र उच्च न्यायालयाने बंद बेकायदेशीर ठरवत परवानगी नाकारली. मात्र आंदोलन आम्ही करू शकतो अशी भूमिका महाविकास आघाडीनं घेतल्यानंतर राज्यभरात ठिकठिकाणी काळ्या फिती लावून मूक मोर्चा आंदोलन करण्यात आलं. या पार्श्वभूमीवर येवला शहरात महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे तसेच शिवसेना उबाठातर्फे कुणाल दराडे, संभाजी पवार, काँग्रेसतर्फे समीर देशमुख आदी काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली काळ्या फिती लावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी तिन्ही पक्षाचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
या ठिकाणी बंदऐवजी निषेध म्हणून आंदोलन करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकार यांच्या पायाशी न नतमस्तक होऊन आम्ही सर्व महाविकास आघाडीचे या मतदारसंघातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते जमलेलो होतो. बदलापूर असेल, कोल्हापूर असेल, या ठिकाणच्या घटनेचा निषेध आणि एकंदरच राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची ढासळलेली परिस्थिती या पार्श्वभूमीवर हे आंदोलन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि जनता सामील झाली, त्यांनाही धन्यवाद देतो आणि थांबतो.
महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती, परंतु कोर्टाचा आदेश आणि त्या कोर्टाच्या आदेशाचं आम्ही पालन या ठिकाणी केलं आहे आणि या महायुती सरकारचा निषेध म्हणून आज महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलेलो होतो. अहो, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. महाराष्ट्र हा देशाला नेहमी आदर्श देण्याचं काम करतो. आपला सुसंस्कृत महाराष्ट्र, परंतु अलीकडच्या काळामध्ये प्रशासनाचं, सरकारचं या ठिकाणी नियंत्रण राहिलेलं नाही आहे. मग अनेक घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत. बलात्कार असतील, महिला सुरक्षा असेल, हिट अँड रन असतील, इतरही चोऱ्या असतील, दरोडे असतील, मर्डर असतील, खुलेआम चालले. जणू काय बिहार यू पी सारखी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. म्हणून या सर्व गोष्टींचा निषेध म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने इथे सगळे जमलेलो होतो.
आदरणीय पवारसाहेब, आदरणीय उद्धवसाहेब, आदरणीय नाना पटोले साहेब यांच्या नेतृत्वामध्ये जी बंदची हाक मारली होती, परंतु कोर्टाचा आदेश असल्या कारणास्तव आज आम्हाला सगळ्यांना काळ्या फिती लावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पायथ्याशी नतमस्तक होऊन या ठिकाणी आम्ही या सरकारचा, या युती सरकारचा निषेध करतो.
महाराष्ट्रात आज कुठेही कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही. सुसंस्कृत अशा महाराष्ट्राला काळीमा फासण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. अनेक ठिकाणी महिलांवर अत्याचार होत आहे. या सर्व गो गोष्टींचा निषेध करण्यासाठी आज आम्ही महाविकास आघाडीचे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना असे पक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी नतमस्तक होऊन निषेध करीत आहोत.